नमस्कार, रामकृष्ण हरी. चला, आम्ही चाललोय मतदान करायला. हे बघा, आम्हाला असं जायला लागतं. हे आमचा आहे रस्ता असला आणि मतदान करा, मतदान करा म्हणून. बघा, हे आमचा रस्ता दिसतोय का? खडक लांब आहे तकडं अजून. अहो या गे, इथनंच वापस जायला लागते हो. टेम्पो इकडनं जाणार नाही काय माहित. येतोय का पुढे टेम्पो? जात असेल की. जातोय जातोय म्हण. टेम्पो येऊ द्या. तिथे येऊन टेम्पो उभारलाय. ते टेम्पो बसून जायचं आहे. टेम्पोत भरले ती माणसं लय. अरे माझ्या कर्मा, कुठे आहे ती मेंढर?
तर मग आला का?
त्या गाडीवर जा.
पुन्हा पुन्हा हे हे कर म्हणा की.
येऊ दे की इकडे. इथनं जात असेल, जातोय वाटतं. टेम्पो यायला.
काय झालं रे म्हणलं रे, ते जाती म्हणले ना रे. हा.
थांबाय नको, गाडीवर येईल की, गाडीवर जाऊन येईल ना.
संभा आणि हे उभा आहे की नाही?
टेम्पो आलाय. चला बसूया टेम्पोत, बसूया. चला मतदान कराय चला. सोडा सोडा. सत्ताना खाली बसलाय मुला तकडे.
त्याला ऊन लागायले का तोंडाला?
सत्ता नाही, मांडीवर जा. चल चल पुढे.
ही मला कमी आहे ती.
सत्ता नाही, मांडीवर चल. काय माहिती.
दुःख आहे. मला वाटलं मुलंच नव्हतं.
मुलं काय वर बसा, खाली बसा वर.
गोचन माग सर, गोचन माग सर, सर माग, सर माग.
बसू आता.
ते आधार कार्ड चिठ्ठ्या दिलेल्या लागते.
आणली. खाली बसा. बाटिंग वर सर.
मुला
करते घेतलं नाही परवडत.
थांब, मुला वर देते तुला. इकडं इकडं थांब.
इटली का नाही मग?
थांब थांब, चला, चला. हे आमचं मूल.
मतान पहिलं काढायला ते लागते लागते ना.
बघ आमचं ऊन लागत ना.
नाही, एक आधार कार्ड नाही तर पॅन कार्ड झालं जमते. एक कुठलं बी झालं जमते.
चला चला, मी आत घुसते.
मतदानाचं काय करायला गेलं तर सुद्धा तिला मताचं होतं फोटो आमच्या आता, खरं ते कुठं पेटीत टाकल्यात आणि कुठं गावायचं म्हणून घेतलं नाही. त्याचं नाही रमाई बाई.
चला सतना, कोणाला मतदान करणार आहे मग?
ते मोबाईलवर धाव नको तकडे.
दावत नाही, सांगू नका तुम्ही, गुपित करा, गुपित मतदान करा, सांगू नका. पैसे कुणाच घेतले त्याला मतदान करायचं.
ते तर खरं.
बरं का सतना, नाहीतर आहे का नाही व?
खरं आहे.
हा, खोटं कशाला बोलायचं?
कुणा कोणाला दिलंच नाही तर म्हणून त्याने कशाला करायचं?
त्याने कर आता, त्यांच्या मनाची मर्जी, आपण काय सांगायचं नाही. हा. अपक्ष.
एवढीच मत आहे तिथं तरी.
हे बघा, आमची मतदान एवढ्या वरती काय बसली ती, ह्याच्यावर आहे ती.
सांभाळ.
हा नाही, आणि परत आम्ही जाऊन आल्यावर येणार आहे.
सुका भाऊजी.
त्यांना बसायच नाही आम्हाला चढायला, कंबरले दुखायला.
मग गाडीवर.
अरे पाकच झालं काय?
गाडीवर जाऊन नाही येत नाही का मग?
त्यांनी कारगात गेली असतील.
अरे मोठ्या दवाखान्यात तरी नेऊन बघा की.
आवा नाही वा, मेंढर बी नाही आता राखत आम्ही.
नाही गाड्या राहते आता 2-3 तास.
आता 15 झाले, मी जाईन मेंढरा लावा 2-3 रोज कसं.
मोबाईल घेऊन मेंढरा मागं बसत्या. इकडे इकडे चला की चप्पल
तुला पाण्यात बसल्यावर चालले मतदान करायला. हा, नको ते नको ते, हे आजीबाई फुटू नको नको म्हणाल्या.
परत तुझं पडतंय बघ पासबुक ते.
हे परीण बाईचं तर भरलंय, तुम्ही काही दिसतच नाही. नीट घाला खिशात, नाही तर पासबुक कशाला घेतली वा?
हे काय बँकेचं का आधार कार्ड कमवलंय.
अरे पाहिजे ना. अहो, मग ती पावती असेल की.
पावती आहे.
मग पावती असल्यावर काय लागत नाही तेवढं.